Shaurya Varta News, शब्दाला धार सत्याची.
बीडमधील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर चर्चेत आलेला आरोपी वाल्मिक कराड हा आता पुण्यातील सीआयडी कार्यालयामध्ये पोलिसांना शरण आला आहे. शरण येण्यापूर्वी वाल्मिक कराड याने एक व्हिडिओ प्रसिद्ध केला. त्यानंतर पुढील काही तासात वाल्मिक कराड पांढऱ्या स्कॉर्पिओमधून 12 वाजून 5 मिनिटांनी सीआयडी कार्यालयात हजर झाला. या घटनेची माहिती राज्यात वाऱ्यासारखी पसरली. त्यानंतर वाल्मिक कराड याचे समर्थक सीआयडी कार्यालयाबाहेर जमा झाले. याच दरम्यान अखंड मराठा समाजाच्या वतीने वाल्मिक कराड याच्या विरोधात आंदोलन करण्यात आले. त्यामुळे सीआयडी कार्यालयाबाहेर पोलीस बंदोबस्त वाढविण्यात आला. वाल्मिक कराड याची जवळपास 3 तासांपासून चौकशी सुरू आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Shaurya Varta News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.